sameer chougule म्हटलं तर कलाकार, म्हटलं तर विनोदवीर आणि म्हटलं तर तुमच्या आमच्या घरातला एक सदस्य.
रेशमा काय काय चाललंय तुमचं हे? ते म्हणा ना, ए लारा दत्ता, लारा लारा लप्पा आहे ते. लारा दत्ता कुठून आणली?
होय, आपण त्याला भेटत नसलो, तो आपल्या सहवासात नसला तरी sameer chougule माहीत नाही किंवा तो आपला वाटत नाही असं म्हणणारी व्यक्ती महाराष्ट्रात तरी शोधून सापडणार नाही. त्याच्या मिश्किल स्वभावानं, विनोदी लेखनानं आणि तितक्याच दमदार सादरीकरणानं त्यानं प्रत्येकाला जिंकून घेतलंय. अनेकांना तो हक्काचा सम्यादादा वाटतो. आज जरी आपण त्याला विनोदाचा बादशहा, कॉमेडी किंग वगैरे म्हणत असलो तरी त्याच्यासाठी हे यश मिळवणं सोपं नव्हतं. स्ट्रगल त्यालाही चुकलेला नाही. एक वेळ अशी होती की त्यानं नाटकासाठी नोकरीवर पाणी सोडलं, पण त्यानंतर आलेले काही दिवस हे त्याला नाटकापेक्षा नोकरी बरी याची आठवण करून देणारे होते. पण तो झुकला नाही की वाकला नाही. एक वेळ अशी होती फर्स्ट क्लासचं तिकीट काढण्या एवढेही पैसे त्याच्याकडे नव्हते. पण अशा वेळी साथ दिली त्यांच्या पत्नीनं. हा आधार खूप मोठा असतो. जेव्हा तुम्ही कुणीच नसता तेव्हा एखाद्यानं दाखवलेला विश्वास, दिलेली साथ याची कशाशीही तुलना होऊ शकत नाही. असंच काहीसं घडलं होतं आपल्या समीर दादाच्या आयुष्यात. तेव्हा हा खास किस्सा ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. sameer chougule यांचा स्ट्रगल खूप मोठा आहे. गेली अनेक वर्ष नाटक, मालिका, चित्रपट, कॉमेडी शो यातून ते आपली कला सादर करत आहेत. आज महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे त्यांना वेगळी ओळख मिळाली असली, आज ते वेगळ्या उंचीवर असले तरी त्यामागे मोठा खडतर प्रवास आहे. एक काळ असा होता की sameer chougule यांना इंडस्ट्रीने दिलेली वागणूक काही बरी नव्हती. मानधन तर कमी होतंच, पण मिळणारा मानही फारसा बरा नव्हता. पण अशा वेळी परिस्थितीला दोष न देता किंवा कुणावर टीका करण्याच्या ऐवजी त्यांनी स्वतःला सिद्ध करायचं ठरवलं आणि कलाक्षेत्रातच स्वतःला झोकून देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा sameer chougule नोकरी आणि नाटक अशा दोन्ही गोष्टी सांभाळत होते. पण एका वेळी या दोन्ही गोष्टी सांभाळताना प्रचंड ससेहोलपट व्हायची. घर चालवायला पैसे महत्त्वाचे असतात, त्यामुळे नोकरीला प्राधान्य द्यावं लागायचं. पण नाटकाची तळमळ स्वस्थ बसू द्यायची नाही. समीरचे होणारे हाल त्याच्या बायकोला पाहवले नाही. शेवटी त्या म्हणाल्या, आपण दोन वेळचे जेवू एवढे पैसे मी नक्कीच कमावते, त्यावर आपलं घर चालेल. मला असं वाटतं आता तू नोकरी सोडून पूर्ण वेळ नाटक करावं, मी तुझ्यासोबत आहे.
बायकोच्या पाठिंब्यानं समीरचं आयुष्यच बदललं आणि त्यानं पूर्ण वेळ नाटकात काम करायचं ठरवलं. हा काळ होता 2000चा. त्यावेळी समीर किर्लोस्कर कंपनीत मोठ्या पदावर नोकरीला होता. आजपासून साधारण 25 वर्षांपूर्वी त्याला महिन्याला 25,000 पगार होता. त्यावेळी ही रक्कमही मोठी होती आणि इतक्या चांगल्या पगाराची नोकरी सोडून पूर्णवेळ नाटकात येणं हे मोठं धाडस होतं. पण पत्नीच्या पाठिंब्यामुळं समीरनं ते स्वीकारलं. शिवाय आपण नाटकात काम करतोय हे समाधानही होतं. त्यावेळी समीरचं यदाकदाचित हे नाटक जोरदार सुरू होतं. पण नाटकातून येणारे पैसे हे अत्यंत तुटपुंजे असल्यानं घर चालवणं थोडं मुश्किलच होतं. तो खरा संघर्षाचा काळ होता. पैन पै जपून वापरायची आणि काटकसरीनं संसार करायचा. त्यावेळी नाटकाच्या तालमींसाठी, कामं शोधण्यासाठी बाहेर पडावं लागायचं. नोकरीवर असताना कंपनीकडून फर्स्ट क्लासचा पास मिळायचा, पण नोकरी सोडल्यावर मात्र फर्स्ट क्लासच्या पासला जास्त पैसे जातील म्हणून समीर सेकंड क्लासमधून प्रवास करायचा. त्यावेळी नोकरी वगैरे जे सुरू होतं ते बरं होतं असं अनेकदा त्याला वाटून जायचं. पण मनात जिद्द होती आणि कलेसोबत प्रामाणिकपणा होता, त्यामुळे तो लढत राहिला. पुढे त्यानंच एक एक खर्च कमी केले, काटकसर सुरू झाली. एका मुलाखतीत समीर म्हणाला होता की मी आयुष्यातला खूप मोठा काळ हा प्रसिद्धीपासून दूर होतो, स्ट्रगल करत होतो, त्यामुळे यशाची किंमत मला चांगलीच माहीत आहे. जेव्हा हा स्ट्रगल सुरू होता आणि मी फर्स्ट क्लासऐवजी सेकंड क्लासने प्रवास करत होतो, हे जेव्हा कविताला म्हणजे माझ्या बायकोला समजलं तेव्हा तिनेच मला फर्स्ट क्लासच्या पाससाठी पैसे दिले. कारण आतासारखीच तेव्हाही गाड्यांना प्रचंड गर्दी असायची. या काळात मला शक्य तितकं मी साधं राहण्याचा प्रयत्न केला. अगदी स्टेशनवर उतरल्यावर कुठेही जायचं असेल तरी मी चालत जायचो, जेणेकरून पैसे वाचायचे. पुढे ते म्हणाले होते की प्रत्येकाचा एक स्ट्रगल असतो, प्रत्येक जण त्याबद्दल सांगेलच असं नाही. माझ्या घरची परिस्थिती काही बिकट नव्हती. माझी दोन वेळची राहायची खायची भ्रांत होती असला काहीच प्रकार माझ्या बाबतीत नव्हता. त्यामुळे माझ्या परीनं मी माझे पैसे वाचवायचो. अशात कधी कधी नाटकांचे पैसे बुडायचे. त्यावेळी 3500 रुपयांचा माझा EMI होता. त्यावेळी ती किंमत खूप होती. माझी आई खूप लवकर मला सोडून गेली, त्यामुळे संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आणि कवितावर आली. या सगळ्यातून धडपडत शिकत शिकत आम्ही वर आलो आणि मला त्याचं फार काही वाईट वाटत नाही. समीर म्हणतो, प्रसिद्धी आज आहे उद्या नाही, त्यामुळे प्रसिद्धीच्या मोहात पडायचं नाही. आपलं जे काम आहे त्यात सातत्य ठेवायचं आणि पुढे जात राहायचं. आजही लोक येतात, भेटतात, आनंद व्यक्त करतात, त्याविषयी मला आदर आहे, कारण याआधीचा स्ट्रगलचा काळ मी बघितला आहे. तेव्हा समीर चौघुलेचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच खास किस्स्यांसाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.